ना मैत्रिणींना कशा आहात? छान ना? मी पण बरी आहे, पण माझी तब्येत ठीक नाही आज. आणि सकाळ काल रात्री राधाताईला भेटून आल्यापासून मी जी झोपली ना, दिवस मावळा हाता यायला खूप उशीर झाला आणि खूप ताप आणि आला होता मला. मग काल काय मी तशी झोपले, पोरं म्हणली उठ स्वयंपाक कर, आम्हाला भुका लागल्या ती. मग तेवढं उठून आणि उठू पण वाटत नव्हतं, लय कसतरी झालं तिकडून आल्यापासून. कसं काय हवामानात दोन तीन बाऱ्या इथं बदल झाला ना, सारखं मध्ये मध्ये लय गारठा आणि त्याच्यामुळं झालं का काय काय माहिती, तापण हिवण लय तब्येत बिघडली होती. सकाळी गोळ्या बिळ्या खाल्ल्या आणि हिरवळ झोपूनच होते. आत्ता उठले आणि घरी पण लय कसतरी वाटत होतं. मग म्हणलं इकडं आले हो का इथं तळ्या शेजारी असं पाणी बिणी इथं उन्हाने दिसतंय का नाही काय माहिती. असं पाणी इकडं आता इकडं येऊन अशी निवांत बसले. घरी बी काय करमत नाही काय नाही, आणि रानांनी पण काही कामं नाहीत काय नाहीत खुरपायलाही. सगळी पेरण्या बिरण्या आताच झाल्या. तर आमच्या रानात पण दोन दिवस झालं उडीद पेरलाय आणि बाजरी पेरली आणि तूर पण पेरली, अजून एक पट्टी राहिली या. कुठं कामं बिमं असल्यावर मग खुरपायला ह्याला मग माणसं तर माणसाचं करमून जातं बायांच्या, पण काम पण नाही तर काही आणि काहीच नाही, त्याच्यामुळं घरी थांबावं लागतंय. आणि जाते बरं का मी त्या मावशीच्या इथं बसायला. मला बरंच वाटेना आज, त्याच्यामुळं गेलेच नाही. दिवसभर झोपूनच होते. आत्ता वाजले चार, उठून आले. इकडे इरीकडे आले होते, म्हणलं चला इथं तळ्या शेजारी थोड्या वेळ बसा, पाण्या शेजारी जरा बरं वाटतंय. असं पाणी बरंचसं पाणी झालं. आणि तो का तिकडं मी ना सरपण काढून तिकडं ठेवलं होतं उन्हाळ्यात. लांब आहे, तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती व्हिडिओमध्ये, पूर्ण भिजून गेलंय. आणि मी बरंचसं नेलं होतं बरं का, मी बरंचसं नेलं होतं सरपण, पण काही मोठाले मोठाले लाकडं होती ना, ते मला न्यायलाच येत नव्हती डोक्यावर. तर म्हणलं होतं इकडं पेरायला ट्रॅक्टर आला ना बरोबर अवजारावर पण ठेवून जाते, पण काय नाही ती तशीच राहिली. तिथं पाणी पण आलंय तर पूर्ण भिजून गेलं. तर ती कालच त्यांना म्हणलं होतं, म्हणलं पेरायला ट्रॅक्टर खाली गेलाय तर अवजारावर थोडा ठेवून म्हणलं ती सरपण आणावं इकडं, म्हणलं तेवढं पावसाळ्यात होईन म्हणलं जाळायला. तर ती म्हणलं तुला काय आत्ताच बनलंय वय, इतके दिवस नाही ना, आता तुला डोक्यावर न्यायला काय झालं. हो का इथं पण हो का असं लाकड आहे तर तिथं पण अशी कशी डोक्यावर न्यायची व एक एक न्यायचं म्हणल्यावर किती त्रास होईना. आणि तिथं पण चांगली गाडी भर लाकडं इथं बरीचशी लाकडं इथं, आणि घर पण जरा लांब आहे, त्याच्यामुळे एवढं जवळ असले मग माझे मी कधी बी नेऊन टाकलं असतं. तसंच राहिलं ती तशीच राहून गेलं. हो काही तळ ह्याच्यावर बा बाबळी होत्या ना ह्याच्यावर, ती सगळं काढून काढून जेसीबीने पेटून दिलं होतं आणि ह्यांनी राहिलं होतं ती अगोदरच मी काट्याचं जोडून जोडून काढून बाजूला ठेवलं होतं आणि परत पेटून दिलेलं, परत काय काढलं होतं अजून. आणि ती सरपण इथं कुठालचं सरपण पार वड्याला जावं लागतं लांब सरपण.
गेलं तर गेलंच, आता मी काय करते उद्या जरा बरं वाटलं आता ती सरपण पाण्यातनं काढून पलीकडे चांगल्या ठिकाणी ठेवेल, म्हणजे मग पुन्हा नेता येईन कसं बी, नाही तर इकडं काढून ठेवेन रानाच्या शेजारी, म्हणजे नेता येईन कसं बी डोक्यावर येईन पाऊस उघडल्यावर. पाण्यात एकदा हे झाल्यावर सगळं कुजून जाईन, वारं पण सुटलंय मरणाचं. राधाताई काल भेटल्या, भारी वाटलं भेटून. म्हणल्यात आता येईन तुमच्या इकडं दोन दिवसांनी. मग आता काय होतंय काय माहिती, मी पण त्यांना फोन नाही काय नाही. गेल्यावर त्यांनी एक मेसेज टाकला होता की घरी पोचले म्हणून, मी काय पुन्हा फोन पण नाही केला त्यांना. आणि आम्ही गेलो स्टँडवर आणि त्यांना एस टी लागले नाही तर ती पण त्यांची पाची पण हुकून जा गेली असती. बरं झालं त्यांना बी लांब जायचं होतं, गेल्यात लवकरच गेलत्या, दिवस मावळला असेल त्यांना पण तिथं जायला ना आम्हाला पण तिथं यायला. ते एस टीने गेलत्या ना आम्ही गाडीने आलतो. चांगलं वाटलं भेटून. सोनी ही होती राधाताईची बहीण, छान स्वभाव आहे सगळ्यांचा. असं माणसाला असं वाटतं बरं का, असं लांबून की लय आपल्याला बोलणार नाही असं तसं तसं काय सुद्धा नाही, लय एक नंबर स्वभाव आहे राधाताईचा. भारी वाटलं त्यांना भेटून, बरं वाटलं. म्हणल्यात त्या म्हणल्यात मी पण मी म्हणलं मी पण येईन म्हणलं कधीतरी तुमच्यात, पण म्हणलं तुम्ही या दोन दिवसांनी आमच्या घरी. तर त्या म्हणल्यात येते म्हणल्या मी दोन दिवसांनी, आज तर नव्हत्या येणार, आज त्यांना बाजारला जायचं होतं. मग आता त्या म्हणल्या येईन मी दोन दिवसांनी. मग आता म्हणल्या यायच्या टायमाला फोन करीन. पुन्हा शाळेत शाळेत म्हणल्या पोरींची शाळा चालू झाल्या पुन्हा येणं नाही होणार, मला कुठंच हालता येत नाही. मग म्हणल्या पोरींला सुट्टी तोपर्यंत मग येईन. मग आता सोळा सतरा तारखेला मुलांच्या शाळा भरायच्या, मग पुन्हा नाही जमणार म्हणलं तर या म्हणलं एक दिवस, मग येऊन जा म्हणलं. म्हणलं तुम्हाला पण इथं देव आहे ना, ते देवापाशी म्हणलं नेते तिथंच असं होईन म्हणलं, देव पण बघायचा म्हणलं, या म्हणलं येऊन जाणं होईन म्हणलं. वाटलं तर तुम्हाला म्हणलं करमाळ्यात न्यायला लावीन म्हणलं, फोन करा म्हणलं तसं. म्हणलं तर येईन. मग आता काय म्हणते येते ना, तशा नाही खोटं बोलणार. वारं सुटलंय, ऊन पण पडलंय. चला आता जाते घरी. बराच वेळ झाला आल्याला येऊन इथं विहिरीवर बसले, तिथे जरा सावली, विहिरीवर इकडे येऊन बसले, बरं वाटतं जरा घरी पण सारखं तिथंच तिथंच. बघा असं रस्ता लईच अडचण झाली.
आता इकडं पण देव आहे, देव आहे तिकडं. खाली पण एक गारगुट आहे, म्हणजे देवच आहे. काय नाव आहे काय माहिती, मला पण येत नाही देवाचं. पलीकडच्या झाडाखाली पण देव आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.